सद्यः फलति गांधर्वम मासम एकम पुराणकम वेदाः फलंती कालेषु ज्योतिर्वैद्यो निरंतरम. फार छान श्लोक आहे. गांधर्व म्हणजे गायन, वादन कला आहे, ती लगेच फलदायी होते. कुठलंही सुमधुर संगीत, गाणं ऐकलं तर त्याचा मनावर तत्काळ परिणाम होतो आणि तेवढा असतो, तात्कालिक असतो, म्हणजे थोडा वेळ टिकणारा असतो. पुराणशास्त्र आहेत त्यांचा परिणाम एक महिना टिकतो. आपले जे वेद आहेत त्यांचं जे ज्ञान आहे ते दीर्घकाळानंतर फलदायी होतं. पण खगोलशास्त्र आणि वैद्यकशास्त्र हे दोन्ही निरंतर फलदायी आहेत असे या श्लोकात म्हटले. भारतीयांनी खरोखर अनेक शास्त्रांमध्ये अगदी आश्चर्यकारक प्रगती केलेली होती. चौदा विद्या, चौसष्ट कला जाणणारे भारतीय होते. प्रत्येक शास्त्राचा परिणाम कसा आणि किती काळासाठी होतो हे या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. वैद्यकशास्त्र म्हणजेच आयुर्वेद हे निरंतर फलदायी शास्त्र आहे, रोज उपयोगी पडणारं शास्त्र आहे. कारण माणूस कितीही आधुनिक झाला तरी माणसाची शरीर रचना आहे तशीच आहे. म्हणून कितीही वर्ष झाली तरी आयुर्वेदातले जे प्राचीन सिद्धांत आहेत ते आजच्या आधुनिक जीवनशैलीसाठी सुद्धा सुसंगत आणि रोज वापरण्यायोग्य आहेत असं या श्लोकाचं तात्पर्य.